आपण पाहता Chava news, आवाज जनतेचा, प्रतिनिधी लहू शिंदे. आज आपल्यासोबत चर्चा करण्याकरता किसन तात्या समुद्रे यांचे नातू व नारायणआप्पा समुद्रे. नारायणआप्पा म्हटलं की अख्ख्या वाखरवाडीला माहिती आहे की आप्पाचं काम कसं होतं आणि आज त्यांचे तात्याचे नातू आज निवडणूक लढवत आहेत. तर आपण कुठल्या पक्षातून उभा आहात?
नमस्कार, मी अमर अनंतराव समुद्रे. मी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे व काँग्रेस आघाडीचा उमेदवार असून मी पंचायत समिती ढोकी गणासाठी उमेदवारी भरलेला आहे अर्ज.
जनतेनं आज आपण आता मत मागत आहात, तर जनतेचे खूप प्रश्न असतात. आम्हाला पंचायत समितीमधून हे मिळत नाही, काही वस्तू ज्या सर्वसामान्य माणसापर्यंत पोचायला पाहिजे पण त्या पोचत नाहीत. पण ज्यावेळेस आपण आता निवडणूक लढवत आहात आणि निवडून आल्यानंतर सर्वसामान्य जनतेसाठी आपण काय काय करणार?
मी 2012 ते 2017 या कालावधीमध्ये ढोकी गावचा उपसरपंच असल्याने प्रशासकीय कामकाजाचा अनुभव माझ्या पाठीशी भरपूर आहे. त्यामुळं योजना कशा राबवायच्या, काम कसं करून घ्यायचं याच्या बाबतीत एक बाळकडू असतं ना, ते आता आजोबापासून ते तर आलेलंच आहे आहे आणि त्याच्याबद्दल त्यामुळं काम कसं करून घ्यायचं किंवा कसं करायचं हे सगळे हातोटी
माहिती
आलेलीच आहे सगळी त्यात. त्यामुळं त्याच्याबद्दल कुठलीही काळजी किंवा कुठलीही चिंता जनतेने काय करण्याची आवश्यकता नाही आणि त्याचा लाभ तळागाळापर्यंत सर्वपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न मी प्रामाणिकपणे करेल.
तर आपल्यासोबत तीर्थराज घाडगे. आता माणसांना वाटत असेल की नाव नवीन आहे, परंतु जे समाजकारण करतात किंवा जे अडीअडचणीच्या टायमाला फोन करून यांना विचारतात की आम्ही अशा अडचणीत आहेत, तर त्या टायमाला तीर्थराज हे कंटिन्यू त्या ठिकाणी हजर.
तुम्ही आता प्रश्न विचारला की जनतेनं तुम्हाला का निवडून द्यावं. जनतेनं आम्हाला याकरता निवडून द्यावं, मी 2012ला ज्यावेळेस पहिल्यांदा उपसरपंच झालो, जनता उगाच निवडून देत नसते.
हो.
का आज 13-14 वर्ष झालं, तिसरी टर्म आहे, काम केल्याशिवाय जर निवडून दिलेलं नाही. जर काम नसतं केलं तर जनता म्हणली अशी तुम्ही घरी बसा आता आहे या मुद्द्यावर. आणि ढोकीमध्ये काम करत असताना आज ह्या 12, 13, 14 वर्षामध्ये जिल्ह्यामध्ये अख्ख्या पूर्ण आपल्या धाराशिव जिल्ह्यामध्ये 1445 घरकुल असणारं एकमेव गाव ढोकी आहे. हे कशाचं घोतक आहे?
1445.
45. हे कशाचं घोतक आहे? हे काम केलेलं आहे, काम करत आहोत, ह्याचीच ती एक पोच पावते. आणि ह्याच्या पुढं अजून 650 घरकुल ऑनलाईन झालेले आहेत. म्हणजे 1445 एक 2200 घरकुलाच्या आसपास घरकुल, म्हणजे एवढे घरकुल कुठल्याही जिल्ह्यामध्ये कुठल्याही गावामध्ये नाहीत. हे आम्ही प्रयत्न करून आमच्या आमच्या पातळीवर काम करून हे सर्व काम केलेलं आहे. आणि जनता सुज्ञ आहे, जनतेला सगळं समजतं, कारण आम्ही 24 तास उपलब्ध आहोत.
पुढील जे उमेदवार आहेत, आता कुणाला नाव ठेवायचा उद्देश नाही, पुढील उमेदवार आहेत ह्यांनी कधीच कुणाची भेट होत नाही. इलेक्शन आल्यानंतरच ते येतात. इलेक्शन झाले की परत पुढच्या 5 वर्षीच त्यांची भेट तुमची होणार आहे. तर त्यामुळं जनतेनं आम्हाला निवडून द्यावं एवढे आपल्याला विनंती करतो.
आणि आपण ढोकीमध्ये 2200च्या जवळपास घरकुल आलेत म्हटले. आता तसेच आपल्यामध्ये वाखरवाडी, तुई, रुगाव, आपलं रुई आणि तुगाव हे गाव आहेत.
दुसऱ्या पंचायत समिती गणात
तर या गावामध्ये घरकुलं आता काही जणांना भेटलेत, काही सर्वसामान्यांना भेटले नाहीत, तर त्यांच्यासाठी आपण काय प्रयत्न कराल?
निश्चितच जे समजा पात्र लाभार्थी आहेत त्यांचा तर विषय झालेला आहे, जे वंचित राहिलेले आहेत त्यांच्यासाठी का राहिले आहेत काय नाही ते आटोकाट प्रयत्न करून आपण ते पूर्ण करण्याचा प्रयत्न करू. तसेच आता आम्ही आज 50 वर्ष झालं ढोकीमध्ये काम करत असताना ढोकी एक सर्व जाती धर्म मिळून एक बनलेलं गाव आहे. सर्व समाजाचे लोक भरपूर आहेत. तर हे जे सामाजिक बांधिलकी आहे हे जोपासण्याचा आज 50 वर्ष 60 वर्षापासून आम्ही प्रयत्न करत आहोत आणि त्यापुढे हे किसन तात्या व नारायणप्पा यांचा वारसा आम्ही समर्थपणे त्याच पद्धतीनं पुढे आम्ही नेण्याचा प्रयत्न करू. सर्व जाती धर्मांना सोबत घेऊन आपण काम करण्याचा प्रयत्न करत असतो. आणि पाठीमागं आज 70 वर्षाच्या 54ला तात्या पहिल्यांदा सरपंच झाले होते, ते आज तागायतपर्यंत ह्या गोष्टीला आम्ही कधीही थारा दिला नाही आणि सर्व समाजसोबत घेऊन आम्ही काम करण्याचा प्रयत्न करू, एवढंच आपणाला ग्वाही देतो.
नमस्कार, मी तीर्थराज श्रीकृष्ण घाडगे, राहणार गोवर्धनवाडी, जिल्हा परिषद गट 17मधून शिवसेना काँग्रेस आहे आघाडीचा उमेदवार म्हणून जिल्हा परिषदला उभा आहे. तर येणाऱ्या काळामध्ये जनतेनं आम्हाला त्यांची सेवा करायची संधी द्यावी या अपेक्षा आम्ही जनतेकडून बाळगतो. त्या बदल्यात आम्ही अविरतपणे 5 वर्ष जनतेशी बांधील राहून त्यांच्या अडीअडचणी सोडवण्याचा प्रयत्न करू. शासनाच्या ज्या काही योजना असतील, समाज कल्याण खात्यामार्फत असतील, महिला बालकल्याणच्या असतील, शिक्षण विभागातल्या असतील, कृषी विभागाच्या असतील, त्याचबरोबर आरोग्याच्या असतील, ह्या सर्व योजना ग्रामीण भागापर्यंत तळागाळापर्यंत पोचवण्याचं काम आम्ही करू. मी जरी नौका उमेदवार असलो तरी माझे सहकारी म्हणून अमरनाना समुद्रे, त्यांना प्रशासनाचा अनुभव आहे. त्याचबरोबर तुगाव गटातील जे माझे सहकारी आहेत काकडे, त्यांनाही प्रशासनाचा अनुभव आहे. ते सरपंच राहिलेले आहेत, अमरनाना उपसरपंच राहिलेले आहेत. जिथं काय काय गोष्टी मला कळणार नाही ते मला वेळोवेळी मार्गदर्शन करतील. आम्ही सगळे सोबत राहून जनतेची सेवा करण्यासाठी अविरतपणे कार्य करत राहू.
तालुक्यात अहो तुम्ही रस्ते विकास करा, विकासावर बोला. कुठल्या तरी भावनिक जातीवाद पसरून जी मतं मागायचं आता बंद झालेलं आहे, बंद लोकांना कळालेलं आहे.
एक मिनिट, जातीवाद केला जातो का राजकारणात?
हो, बिलकुल केला जातो.
तुम्ही सोडा. हां, आज तुम्हाला अनुभव आहे?
हो, अनुभव आहे.
पण आता तुम्ही विषय मांडला की धाराशिव ढोकी रस्ता, या रस्त्याचं काम खराब आहे. आपण वैयक्तिक हां, कामच नाही.
खराब नाही. कामच नाही.
तर यासाठी आपण वैयक्तिक कधी पाठपुरावा केला का, कधी निवेदन दिलं का?
माती टाकली जाते हायवेवर. दिलेलं आहे, तिथं आंदोलनं केलेले आहेत.
हां, तर ठीक आहे.
आणि म्हणजे आम्हीच नाही, प्रत्येकाने केलेत तिथं. आणि तुम्हाला सुद्धा माहीत आहे माध्यमाच्या तुमच्या.
मी वारंवार बातम्या करतोय तिथल्या रस्त्याच्या.
हां, तुम्हीच केलेले आहेत. समजा कुणी ना कुणी केलेलंच आहे तिथं, भरपूर लोकांनी केलेलं आहे.
तर ज्यावेळेस आता निवडणूक चालू आहे, आपण पाहतो एक यात्रेला जसं स्वरूप असतं त्या प्रकारचं स्वरूप आहे सध्याच्याला पाहिलं तर. प्रत्येक पक्षाचे डिजिटल बॅनर, गाड्या ह्या येतात. पण ज्यावेळेस एखादा मतदार मतदान करतो तर त्याच्यानंतर त्याला 5 वर्ष त्या प्रक्रियेमध्ये घेतलं जातं का गं, त्याला विचारलं जातं का की तुला काही अडचणी आहेत का गं, ते आपण आपल्या माध्यमातून कशा सोडवण्याचा प्रयत्न करणार?
मी सांगितलं ना मगाशी की 5 वर्षे लोकांनी आपल्याला निवडून दिलेलं असतं की एक त्यांचा आपण सेवक आहो म्हणून. आज मतदान मागताना मी तुमची सेवा करीन, तुमची कामं करीन, तुमच्या सेवेत तत्पर राहीन, संपर्कात राहीन, अशा आश्वासनं देऊनच निवडून येतात कोणी बी. पण 5 वर्षे परत त्यांच्याकडे पाठ फिरवली जाते.
ही वस्तुस्थिती आहे.
ही वस्तू आहे, वास्तवच आहे ते. पण आमच्या रूपाने एक वेगळा अनुभव येईल जनतेला. लोक आम्हाला कटाळतील, महिन्याला यायला आहे आमच्याकडं, 2 महिन्याला यायला आहे. हे अनुभव आम्ही देऊ जनतेला.
म्हणजे जनतेनं 100% खात्री करून घ्यावी.
घ्यावी, 100% घ्यावी, 100% घ्यावी. 5 वर्षे आम्ही संपर्कात राहणार, कामं करणार. एक माणूस हा राजकारणाशी बांधील आहे, प्रत्येकजण बांधील आहे की राजकारण म्हणून नाही, राजकारण ही एक सेवा आहे आणि ती सेवा करायची म्हणून आम्ही उतरलो. आणि सेवा कशा पद्धतीची असावी ते अमरनानाचं काम सांगतं आहे. मी ढोकी गावात त्यांच्याबरोबर फिरलो आहे. 3 फुटाचं जरी बोळ असलं तर तिथं रस्ता आहे, तिथं पाण्याला वाट आहे, ह्या पद्धतीचं काम आहे त्यांचं. आणि एवढं मोठं गाव आहे ढोकी. मी गोवर्धनवाडीचा आहे, मला सगळ्या गोवर्धनवाडीतल्या लोकांची नावं पाठ नाहीत. हे ज्यावेळेस ज्या बी उंबऱ्यात जातात, ज्या बी दारात जातात, त्यावेळेस तिथलं नाव घेऊनच हाक मारतात. मग कुठलाही एरिया असू द्या, असं नाही की बाबा आपल्याच गल्लीतले फक्त लोक ओळखीचे आहेत. दलित वस्ती असू द्या, मुस्लिम वस्ती असू द्या, त्यांना नाव घेऊनच बोलवते ते. हे कशामुळं होतं आहे? आज जरी ते 13-14 वर्षे सत्तेत असले तर लोकांच्या संपर्कात आहेत, ही कुणी ओळखीत नाही. आणि आम्ही ज्या आज जरी आम्ही मी नवीन असलो, नाना आहेत मला मार्गदर्शन करायला, तिकडून काकडे आहेत त्यांचं आहे, पापा समुद्रे आहेत. आणि जिथं आमचं काय अडलंच, ज्या गोष्टी काय आम्हाला झेपणार नाहीत, पेलणार नाहीत, त्याच्यासाठी आम्हाला खासदार साहेब आहेत, ओमदादा, आमदार साहेब आहेत कैलासदादा, त्यांच्या माध्यमातून बरीच कामं आम्ही मार्गी लावू. जिथं प्रशासन आम्हाला समजा कमी पडतं आहे तिथं त्यांची ताकद लावण्याचं काम आम्ही करू, लोकांपर्यंत पोचू. बरेच मुद्दे आहेत, शेतरस्ते आहेत. आज मला सांगा, देश स्वतंत्र झाला तशी एकदाही शेतजमिनीची मोजणी नाही.
शासकीय.
गावात रस्ते झाले असतील हे सांगत असतील, हायवे केले, हे केले, ते केले. हायवे काय आहे? श्रीमंताला लाभ आहे, व्यापाऱ्याला लाभ आहे, पण गरिबाला शेतात जायचं म्हणलं तर पावसाळ्यात कसं जाणार आहे? त्या शेतरस्त्याला प्राधान्यक्रम देऊन नानाला शेतरस्त्याचा अनुभवच आहे आणि मला नाना बी बसू देणार नाहीत. जरी पंचायत समितीमधून काय गोष्टी कमी असल्या तर जिल्हा परिषदेच्या माध्यमातून त्यांना अनुभव आहे, ते मला बसू देणार नाहीत, मला माहीत आहे. कारण आम्हाला कामाचं व्यसन आहे, आम्हाला राजकारणाचा नाद नाही, कामाचं व्यसन आहे, म्हणून आम्ही इथं आहोत.
आमची हीच इच्छा आहे की आपल्या हातून जनसेवा घडो व हा जो आपण म्हणतो नवा चेहरा हा सगळ्या जनतेला पाठ व्हावा, हीच इच्छा. तसेच आमच्या Chava news चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.